रंभा गावामध्ये प्रथम गव्हर्नमेंट अचिव्हमेंट नोकरी अजय साहेबराव वाढवे यांनी जिद्द, चिकाटी, अभ्यास करून मेहनत आणि आईवडिलांनी शिकवलेला मुलगा आज त्यांच्या श्रमाचे फळ त्यांच्या आई व वडिलांना मुलांना बघून मिळाले आहे. ज्या कष्टाने आई वडील आपल्या मुलांना शिकवतात तो आनंद सोहळा त्यांच्या जन्मभूमी गावामध्ये करण्यात आला आहे. एम एस सी बी ऑफिसमध्ये सर्व वरिष्ठ पदाधिकारी व तसेच बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे पदाधिकारी व शेलू पिंपळगाव वनवारला येथील सर्व सामाजिक पदाधिकारी यांनी उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच पाहुणे मंडळी व गावातील सर्व युवा महिला यांनी सत्कार सोहळा खूप थाटामाटात साजरा केला. सूत्रसंचालन म्हणून राज वाडे यांनी गावातील व पाहुणे मंडळींना कार्यक्रमाचा आनंद व्यक्त केला आणि आभार प्रदर्शन प्रवीण भालेराव यांनी केले. मुख्य संपादक समाधान वाढवे, Nayan NEWS चॅनल, पुसद.